एक वाटी शाबूस तांदूळ आणि एक वाटी भगरीचे तांदूळ भिजत घातले होते. आता आपण हे ना मिक्सरमध्ये वाटून घेऊ. आता याच्यात आपण थोडंसं दही घालू आणि अजून एकदा फिरून घेऊ. हा का आपलं मिश्रण आहे ना छान असं बारीक हो झालंय. आता याच्यात आहे ना एक अर्धा चमचा बेकिंग सोडा घालू आपण आणि चवीनुसार मीठ घालू. आता हे कालवून झालं. आता आपण याच्या फोडणीची तयारी करू. 4 मिरच्या कापून घेतल्यात बारीक. आता याच्यात आपण आहे ना हे 1 चमचा तूप घालू. तुमच्याकडे आणि हे 2-3 पानं कढीपत्त्याचे मी असे तुकडे करून घेतलेत बारीक. आता आपली फोडणी तयार झाली. आता आपण अशी ओतून घ्यायची याच्यावर आणि हे असं एकत्र कालवून घ्यायचं परत. एका भांड्यात ना मी 1 तांब्या पाणी ओतून घेते. आता हे पाणी गरम होऊन द्यायचं. तूप लावून घेऊया भांड्याला आपण थोडं थोडं. आता आपण त्याच्यात ते मिश्रण घालून घेऊ. आता हे भांडे भरून झाले तर आता आपण याला 15 मिनटं उकडून देऊ. हा का आपली फोडणीची इडली तयार झाली. एकदम मऊसूद झाल्यात, एकदम छान. आणि ही चटणी.